बालाजी अमाईन्सच्या वतीनं सी एस आर अंतर्गत मुळेगाव ग्रामपंचायत येथील तातडीची पाणीपुरवठा योजना आणि जगदंबानगर ते सवितानगर येथील सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं लोकार्पण कार्यक्रम संपन्न झालाय. मुळेगाव ग्रामपंचायत इथं दामले वस्ती, उत्कर्षनगर, महात्मा फुले नगर या भागात बोरवर पाणीपुरवठा होतो. दरवर्षी उन्हाळ्यात पाण्याची समस्या होत असते. गावातील सदस्य, सरपंच आणि उपसरपंच शिवराज जाधव यांनी या भागास पाणीपुरवठा करण्याकरिता बालाजी अमाईन्सचे संचालक मंडळाकडे पाण्याच्या टँकरची मागणी केली. बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी आणि संचालक मंडळांनी या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचं ठरवलं. गावाच्या जवळच दामले वस्ती येथील भागात असलेल्या पाणीपुरवठा विहिरीवरून सहाशे मीटर पाईपलाईन केल्यास दामले वस्ती, उत्कर्षनगर, फुलेनगर या भागाची पाण्याची समस्या पूर्ण मिटेल. या उद्देशानं या कामास व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी आणि संचालक मंडळांनी त्वरित मंजुरी दिली. बालाजी अमाईन्सच्या तातडीची पाणीपुरवठा योजनेच्या कामाचं आणि बालाजी स्पेशालिटी केमिकल्सच्या वतीनं जगदंबानगर इथं करण्यात आलेल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. पाण्याच्या टाकीचं पूजन करून या कामाचं लोकार्पण करण्यात आलंय. या प्रसंगी व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांनी बालाजी अमाईन्सच्या वतीनं सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील सी एस आर अंतर्गत विविध कामांची माहिती नागरिकांना दिली.
पाणी आता तुम्ही नशीबवान आहे, कारण काय तुमच्याकडे पाणी आहेत, फक्त काढायचं आहे आणि त्याचा जोडायचं हे नव्हतं आपण केले. परंतु आपला दोन जे जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये बराच गाव असं आहे तिथं म्हणजे दोन दोन किलोमीटर जातात वया घागर घेऊन जातात, दोन दोन तीन तीन किलोमीटर असं गाव भरपूर गाव आहेत. तिथं खरं लागतील, म्हणजे तिथं काही नाही आहेत, तिथं टँकर लागतील, भरपूर आहेत. एक एक गाव तुमचं एक झाला, आता हजारो गाव आहेत आपला दोन जिल्ह्यामध्ये, उस्मानाबाद आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये, जिथं मदत पाहिजे. मदत कम कम करणारे कमी आहेत, मदत घेणारे भरपूर आहेत. म्हणून मागितले तेवढं पूर्ण करता येत नाही, परंतु जेवढं शक्य आहे तेवढं मी करू. आणि परत एकदा मला बोलवले आणि ते मी
बालाजी स्पेशालिटी केमिकल्स लिमिटेड यांच्या वतीनं मुळेगाव येथील जगदंबानगर ते सवितानगरपर्यंत पाचशे साठ मीटर सिमेंट कॉन्क्रीट रोड करण्यात आला आहे. या कार्यक्रमास बालाजी अमाईन्सचे सी एस आर प्रमुख मल्लीनाथ बिराजदार, मुळेगावचे सरपंच सविता शिवराम भोसले, उपसरपंच शिवराज दाजी भोसले, ग्रामपंचायत सदस्य मंगल भुजंग खरात, अजमेरा ग्रामसेवक रमेश गायकवाड, नलपती आप्पा बनसोडे, माजी सभापती राहुल जाधव, शिवराम भोसले, संतोष जाधव, भारत कोळेकर, मल्लीनाथ माळी, बालाजी अमाईन्सचे प्रसाद सांजेकर, बसवराज अंटद, मल्लिकार्जुन अरकाल, उमेश मामड्याल तसंच दामलेनगर आणि जगदंबानगर येथील नागरिक उपस्थित होते.